निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
संगमनेर शहरात मंगळवारपासून नगर परिषद, सार्वजनिक बांधकाम विभाग व पोलिसांनी सकाळपासून अतिक्रमण हटवण्यास सुरुवात केली आहे. अतिक्रमण हटवल्यामुळं शहरातील रस्त्यांनी आता मोकळा श्वास घेतलाय. संगमनेर शहरात वर्षानुवर्ष अतिक्रमणाचा विषय गंभीर बनलाय. तेवढ्यापुरतं अतिक्रमण काढलं जातंय, परंतु पुन्हा जैसे ती परिस्थिती निर्माण होते. त्यामुळे आता शहर कधी अतिक्रमणमुक्त होणार असा प्रश्न देखील निर्माण होत होता. त्यामुळे आता नगर परिषदेनं कडक पाऊल उचललं असून प्रवरा नदीपासून ते शहरातून जाणाऱ्या जुन्या पुणे नाशिक महामार्गावरील एकशे बत्तीस केव्ही उपकेंद्रापर्यंत असलेल्या एकशे तीस अतिक्रमणधारकांना नोटिसा देण्यात आल्या होत्या. तात्काळ अतिक्रमण काढण्यास सांगितलं होतं. बसस्थानक ते शेतकी संघापर्यंत फुटपाथवरील छोट्या मोठ्या अतिक्रमणधारकांनी स्वतःहून अतिक्रमण काढून घेतलंय. जे अतिक्रमणधारक अतिक्रमण काढणार नाही तर ते पोलीस बंदोबस्तात काढण्यात येणार असल्याचं नगर परिषदेचे मुख्य अधिकारी रामदास कोकरे यांनी सांगितलं होतं. मंगळवारी प्रवरा पुलाजवळून तीन ते चार जेसीबीच्या माध्यमातून पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण हटवण्यात आली. दुपारी तीन बत्ती चौकापर्यंत अतिक्रमणं काढण्यात आली होती. पक्की बांधकाम असलेली अतिक्रमणं देखील काढण्यात आली. यावेळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी रामदास कोकरे, शहराचे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख सर्वजण अतिक्रमणस्थळी लक्ष ठेवून होते. संगमनेर शहरात अतिक्रमणामुळे रहदारीस मोठा अडथळा निर्माण होत होता. यामुळे चौकात वाहनांची मोठी गर्दी होत असल्यानं अपघात होत होते. शहराच्या सुशोभीकरणास कुठलीही बाधा येत आहे. यामुळे शहराचं विद्रुपीकरण होत असल्यानं अतिक्रमण नियंत्रित करणं हे नगर परिषदेचं काम आहे. नगर परिषदेसह सार्वजनिक बांधकाम विभाग व पोलीस अशी ही संयुक्त कारवाई सुरू आहे, अशी माहिती नगर परिषदेचे अधिकारी यांनी मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी दिली आहे.
साहेब, काय अतिक्रमण मोहीम किती दिवसापाशी अ, दिवसासाठी राहणार आहे आणि कुठले कुठले अतिक्रमण आपण काढणार आहात?
सार्वजनिक बांधकाम विभाग संगमनेर तसेच नगर परिषद संगमनेर यांच्या संयुक्त विद्यमाने पोलीस प्रशासनाच्या मदतीने आपण इथे संगमनेर शहरामध्ये दिल्ली नाका तीन बत्ती ते आपला या ठिकाणचा अ, पंचायत समिती तसेच दिल्ली नाक्यापासून तर प्रवरा नदीचा पूल या दरम्यान अ, जे काही अतिक्रमण आहे तर ते आपण अतिक्रमण काढतो आहोत. ही मोहीम जी आज दिवसभर चालणार आहे आणि आज जर पूर्ण झाली नाही तर उद्या पण हीच मोहीम आपण कंटिन्यू करणार आहोत.
कुठल्या कुठल्या भागाचे अतिक्रमण काढलं आहे आत्तापर्यंत?
आतापर्यंत आपण अ, प्रवरा नदीच्या पुलापासून तर तीन बत्ती चौकापर्यंत आपण अतिक्रमण अ, ची एक बाजू पूर्ण झालेली आहे. थोड्या वेळात दुसरी बाजू पण सुरू होत आहे आणि लोकांच्या देखील त्यामध्ये समाधान व्यक्त करत आहे की जेणेकरून अतिक्रमण त्या गोष्टीमुळे रस्ता जरा मोकळा होऊन जाईल.